Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पावभाजी म्हटलं की कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटत, प्रत्येकाला आवडणारी रेसिपी म्हणजेच पावभाजीची रेसिपी. तर आज मी पावभाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्याला पावभाजी नेहमीच खावीशी वाटली, पण आपण प्रत्येक वेळेस बाहेर जाऊन ही भाजी खाऊ शकत नाही, कारण त्याची झड खिशालाही बसणार आणि पोटालाही त्याचा त्रास होणार, कारण ते बाहेरचंच आहे ना. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये पावभाजी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे त्याप्रमाणे घ्यायचं. पाव सर्व भाज्यांचं प्रमाण एक पाव फ्लावर आहे, त्याचं तोडून वगैरे देठ काढून म्हणजे तेवढी आहे, आणि एक बीट आहे, दोन मध्यम आकाराची बो बटाटे आणि अर्धा पाव वाटाण्याचे म्हणजे मटारच्या शेंगाचे दाणे आहेत. तर सर्वात आधी भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्येच मी ही भाजी म्हणजे शिजवणार आहे भाज्या. तर कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे एक माप, गॅसवर कुकर ठेवला, तो छान तापू दिला आणि त्यामध्ये एक माप तेल टाकलं. त्यानंतर पाव चम्मच जिरं टाकलं आणि दोन चिमूट हिंग टाकलेलं आहे. हिंग एकदम ऑप्शनल आहे, पण हिंग टाका, कारण आपण ते पोटॅटो बटाटा वगैरे टाकतो आहे तर काही त्रास नाही होऊ, त्यामुळे दोन चिमूट टाका. आता त्यामध्ये बटाटा धु स्वच्छ धुवून घेतलेले बटाट्याचे काप, मट वाटाण्याचे दाणे, फ्लावर आणि एक बीट आहे. बीट याच्यासाठी टाकले आहे, ते तसंही चांगलंच आहे खाण्यासाठी आणि मुलं असे खात नाही, तर त्यामुळे बीट टाका, त्याने रंगही छान येईल आणि खाण्यातही जाणार. तर इथे हळद टाकलेली आहे, मीठ टाकलं आहे आणि अगदी थोडाच म्हणजे अर्धा चम्मच पावभाजी मसाला टाकले. याने जेव्हा भाज्या शिजतात तेव्हा त्या भाज्यांनाही एकदम छान अशी चव उतरते. तर पावभाजी मसाला इथे वापरायचा, टाकायचा शिजवताना भाज्या. आणि अगदी दोन मिनिट हे भाज्या होऊ द्यायच्या, गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आणि आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार म्हणजे तुम्ही भाज्या बुडतील एवढं पाणी टाका. जवळपास मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि कुकरचं कुकरला तीन शिट्ट्या होऊ द्या, म्हणजे छान अशी व्यवस्थित भाजी शिजणार. हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि दोन शिट्ट्या मिडियम फ्लेमवर अशा होऊ द्यायच्या. आणि कुकर शिट थंड झाल्यानंतर बघू शकता.
भाज्या परफेक्ट शिजलेल्या आहेत. आता असं मॅशर असेल तुमच्याकडे तर त्याने असं मॅश करून घ्यायच्या भाज्या. बघू शकता बीटमुळे त्याचा रंग पूर्णपणे असा चेंज झालेला आहे, म्हणजे खूप छान असा रंग आलेला आहे. आणि बीट खाण्यासाठी तुम्हाला माहिती आहे मुलं तसे खात नाही, तर अशा पद्धतीने टाकून बनवायचं, म्हणजे मुलांना कळतही नाही की त्यांनी बीट वगैरे भाजी पावभाजीमध्ये खाल्लं. आता इथे तेल घेतलेलं आहे, तेल थोडं जास्त वापरा. त्यामध्ये एक एक ते दीड चम्मच बटर टाकलेलं आहे. भाजी मी कढईमध्ये बनवते, म्हणजे ते छान फिरवायलाही भाज्या हे होतात, सोप्या पडतात आणि क्वांटिटी पण आपल्याला त्याच्यामुळे कळते. तर कांदा होऊ द्यायचा थोडा, कांदा टाकलेला आहे आणि त्यामध्ये एक चम्मच भरून अशी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. कांदा थोडासा झाल्यानंतर अगदी गुलाबी नाही होऊ द्यायचा. आणि आलं लसूणची पेस्ट झालेली आहे. आता इथं बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची आहे ती घेतलेली आहे, ती टाकली आहे. दोन शिमला मिरची आहेत त्या घेतल्यात मी आणि ते टाकले कापून. तर छान अशा होऊ द्यायच्या त्या. एखाद मिनिटानंतर टोमॅटो, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत बारीक कट करून घेतले ते टाकलेले आहेत. आता शिमला मिरची आणि टोमॅटो कांदा छान शिजू द्यायचा, कारण आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, पण शिमला मिरची टोमॅटो शिजवून नाही घेतलेला आहे, तर असं याच्यामध्ये छान होऊ द्यायचा. दोन ते तीन मिनिट झाकण ठेवा आणि दोन एक मिनिट तरी ते छान शिजू द्या. आता यामध्ये सुके मसाले, अर्धा चम्मच हळद टाकली आहे, अर्धा चम्मच धने पावडर, इथे एक चम्मच मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक चम्मच कश्मीरी लाल मिरची पावडर फक्त रंग येण्यासाठी. चवीनुसार मीठ वापरते इथे, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. मी इथे एक चम्मच वापरलेला आहे आणि एक मोठा चम्मच भरून पावभाजी मसाला आहे तो टाकलेला आहे. इथे खूप जास्त मसाले अजिबातही लागत नाहीत, एवढ्या मसाल्यांमध्ये खूप छान अशी पावभाजी तयार होते.
आता हे दोन एक मिनिट चांगलं होऊ द्यायचं. त्याला तेल सुटते आहे म्हणजे मसाला आपला छान होते आहे. आता याच्यामध्ये मॅश करून घेतलेल्या जे भाज्या आहेत ते टाकलेल्या आहेत आणि भाज्या बघू शकता अगदी दिसत नाहीत, भरपूर अशा मॅश करून म्हणजे व्यवस्थित हे झालेले आहेत, शिजलेले आहेत आणि त्याचा बीटमुळे थोडा रंगही चेंज झालेला आहे. मिक्स करून घेते भाजी टाकल्यानंतर. जेवढं मी भाज्यांचं प्रमाण दाखवलेलं आहे मसाले भाज्या म्हणजे आता ही जवळपास आपली पाच प्लेट पाच लोक व्यक्ती आरामशीर हे पोटभर खाऊ शकतील एवढी ही भाजी तयार झालेली आहे. तर चवीनुसार मी आधीही मीठ टाकलेलं आहे, तर आता तुम्ही फक्त तुम्ही टेस्ट करा आणि त्यानुसार मीठ ॲड करा याच्यामध्ये आणि वरून कोथिंबीर. तर भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. हिला आणखीन पाच एक मिनिट उकळू द्यायचं, त्याची फ्लेम कमी ठेवायची. आणि ही थोडीशी आता तुम्हाला याची पातळ हे दिसते आहे, पण जशी जशी ते शिजेल आणि थोड्या वेळाने बटाटा टाकलेला आहे आपण त्यामुळे ती अशी घट्टसर आवरून येते, घट्ट होते भरपूर. आणि आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. नक्कीच बनवून बघा, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी, मुलांना अगदी आवडणारी आणि कोणालाही आवडेलच पावभाजी म्हटली तर. तर नक्कीच बनवून बघा. आणि नवीन असतील दादा ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण एक व्हिडिओ बनवायला भरपूर अशी मेहनत लागते आणि तुमच्या एका छोट्याशा कमेंटमुळे पण भरपूर असं समाधान मिळतं की नाही आपण केलेले कामाला प्रतिसाद मिळतो आहे म्हणून. तर प्लीज कमेंट नक्कीच करा. तर बघू शकता घट्ट भर म्हणजे परफेक्ट झालेली आहे, पावसोबत खाण्यासाठी व्यवस्थित अशी भाजी तयार झाली आहे. जास्त घट्ट नाही आणि पातळ नाही, कारण ती थंडी झाल्यानंतर एकदम घट्ट होते. तर भाजी तयार आहे. चमचमीत अशी पावभाजीची रेसिपी आज तुमच्यावर मी शेअर केलेली आहे. भाजी तयार झालेली आहे आणि बघू शकता फायनल लुक, चमचमीत आणि अगदी टेस्टी अशी पावभाजी तयार आहे. तर पावभाजीची रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादा ते ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन या रेसिपी तुम्हाला.